नमस्कार, माझ्या शुभारंभ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज उन्हाळ्यात चेहर्‍याची व त्वचेची काळजी कशी घ्यायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. उन्हाळा, पावसाळा व हिवाळा या तीनही ऋतूमध्ये चेहर्‍याची आणि हातापायाची त्वचा मऊ, चमकदार आणि फ्रेश राहण्यासाठी काळजी घेणे आवश्यक असते. परंतु मुख्य म्हणजे उन्हाळा सुरू झाला की त्वचेच्या अनेक समस्या सुरू होतात. त्वचा उन्हामुळे काळपट होणे किंवा लाल होणे, त्वचेवर पुरळ येणे, हातापायाच्या आणि चेहऱ्याच्या त्वचेमध्ये आग होणे अशा समस्या निर्माण होतात. त्यासाठी नेहमीच महागडी सौंदर्य प्रसाधने वापरावी किंवा नेहमीच ब्युटी पार्लरमध्ये जाऊन उपाय करावा असे नाही, तर रोजच्या घरगुती वापरातल्या वस्तू वापरूनसुद्धा आपण त्वचेची का योग्य काळजी घेऊ घेऊ शकतो. कोरफड खूप पूर्वीपासून आपल्या आयुर्वेदामध्ये कोरफड वापरण्याचे फायदे सांगितलेले आहेत. कोरफडीचा गर तेलकट आणि कोरड्या दोन्ही प्रकारच्या त्वचेसाठी चांगला असतो. कोरफडीचा गर काढून त्यात शुद्ध नारळाचं तेल मिक्स करून ते मिश्रण कोरड्या त्वचेवर लावल्यास अधिक गुणकारी ठरते. कोरफडीचा गर किंवा त्यापासून बनवलेला मास्क चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्याला थंडावा मिळतो आणि चेहरा टवटवीत आणि तजेलदार होतो. दुसरं म्हणजे मुलतानी माती. उन्हाळ्यातील उष्णता, धूळ यापासून बचावासाठी मुलतानी माती उपयुक्त ठरते. यात असलेल्या मॅग्नेशियम क्लोराईडमुळे त्वचेला थंडावा मिळतो. त्वचेच्या अंतर्गत थरातून तेल व अतिरिक्त घामापासून बचाव करण्यास सहायता करते. मुलतानी माती, गुलाबजल याचा लेप तयार करून चेहऱ्यावर लावावा आणि दहा ते पंधरा मिनिटे ठेवावा. नंतर कोमट पाणी वापरून धुवून टाकावा. कोरड्या त्वचेला अतिशुष्क होण्यापासून वाचवण्यासाठी मुलतानी माती उपयुक्त आहे. मुलतानी माती मध आणि दह्यामध्ये मिसळून त्याचा लेप करून चेहऱ्यावर लावता येते, ते सुद्धा गुणकारी ठरते. नंतर आहे काकडी आणि टमाटर. काकडीचा रस आणि टमाटरचा गर काढून एकत्र मिश्रण तयार करावे आणि त्यात चमचाभर दही मिसळून पेस्ट तयार करावी. ही पेस्ट चेहरा, मानेचा काळपट भाग, हाताला व पायाला सुद्धा लावता येते.
त्यामुळे त्वचेला थंडावा मिळतो, त्वचेचा मऊपणा टिकून राहतो. टमाटरमध्ये अँटीऑक्सिडंट व व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणात असल्यामुळे उन्हापासून त्वचेला वाचवते आणि काळपटपणा कमी होतो. दह्यामुळे त्वचा हायड्रेट होण्यास होण्यास मदत होते. शुद्ध नारळाचं तेल. रात्री झोपताना नारळाच्या तेलाने कोरड्या त्वचेला मालिश केल्यास त्वचा डीप मॉइश्चराईज होते. चेहरा, हात, पाय व मानेवर तेलाची मालिश केल्याने त्वचेला योग्य पोषण मिळते आणि त्वचेतील मऊपणा टिकून राहण्यास व त्वचा चमकदार होण्यास मदत होते. या सर्व उपायाबरोबर आपला चेहरा आणि त्वचा फ्रेश, चमकदार, टवटवीत ठेवण्यासाठी हातपाय आणि चेहरा नियमित धुणे, त्वचेला मॉइश्चरायझर लावणे, तसेच उन्हात जाण्याआधी सनस्क्रीन लोशन लावणे आवश्यक असते. या सगळ्या उपायांबरोबरच सहा ते सात तास झोप पुरेशी घेणे आवश्यक असते. त्याचबरोबर भरपूर प्रमाणात पाणी पित राहणे आणि हिरव्या भाज्या, मोड आलेले कडधान्य खाणे, फळे याचा आहारात समावेश करणे आवश्यक असते. या उपायांमुळे आपल्या त्वचेला योग्य पोषण मिळून त्वचेचा पोत सुधारतो. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.